तुरीची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, वांगा बटाटा, ह्या भाज्या सगळ्या भाज्या धुवून कट केलेत. गाजर, भोपळा, मिरची, ऊस, ऊसाचे दोन तुकडे, बोरं, घेवड्याची गा थोडे शेंगदाणे टाकावे. गरगट्याची भाजी मिक्स भाजी छान लागते. थोडीशी हळद टाकूया, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे नाही का लवकर शिजेल, मऊ शिजते. आणि थोडीशी तेलाची धार टाकूया. थोडं अजून पाणी पण घालूया. आणि तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा.
शेंगदाण्याचा कूट दोन चमचे. छान असं परतून घ्यायचं. मसाला छान असा परतलेला आहे. आता ही शिजवलेली जी भाजी आहे ती टाकायची आपल्याला हवी तेवढी. आपण किती माणसाची केलेली आहे. खूप छान असा कलर आलेला आहे. भाजी खूप सुंदर दिसत आहे. एक चमचा मीठ टाकायचं. छान असे तीळ टाकूयात. भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. चवीला पण खूप छान झालेली आहे.